Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
आज औंध येथे हनुमानाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न करण्यात आला. औंध येथील हनुमानाच्या मूर्तीवरती वज्रलेप करण्याचे काम बरेच दिवस चालू होते. वज्रलेपाचे काम पूर्ण होताच आज या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न करण्यात आला. यावेळी 11 दाम्पत्यांच्या हस्ते होम हवन व पूजा करण्यात आली. हा सोहळा लोकवर्गणीतून संपन्न करण्यात आला. हा सोहळा तरुण वर्गाकडून मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. पाहूया या सोहळ्याचा महेश यादव यांचा हा रिपोर्ट.
वरुणाय नमः हरिद्रां कुंकुमं सौभाग्यद्रव्याणि नानावर्णद्रव्याणि समर्पयामि. वरुणाय नमः एक फुल व्हायचं. वरुणाय नमः यथारुद्र पुष्पं समर्पयामि. वरुणाय नमः यथारुद्र पुष्पं समर्पयामि. वरुणाय नमः फुलवा माल्यानि मया पूजा सेवंतिका बकुल चंपक पाटला जय हे पुन्हा सार जगदीश्वर प्रसिद्ध पुष्पाणि समर्पयामि. सत्यनमनसिञ्जामि अमोमसि स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. चंदनं समर्पयामि. मुखवासारे मुखे फलताम्बूलं सुवर्ण पुष्पलक्ष्णां समर्पयामि. अक्षतवाः मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. नमस्कार. तुम्ही पण जावा.
जावा. 11 महिलांनी जायचं. 11 महिलांनी सगळ्यांनी जावा.